नमस्कार. महाराष्ट्र महान असे राष्ट्र आणि ह्या राष्ट्राची परंपरा अशा राष्ट्रामधून निर्माण होणाऱ्या व्यक्तींच्या माध्यमातून होत असते. संतांची आणि शूरांची भूमी म्हणून महाराष्ट्राचा गौरव जगाने पाहिलेला आहे. जगामध्ये महाराष्ट्राचं नाव घ्यावं असं अग्रगण्य राज्य म्हणून महाराष्ट्राकडे पाहिलं जातं, कारण हे महान असं राष्ट्र आहे. मला या ठिकाणी आवर्जून सांगायचं आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. महाराजांनी मराठी लोकांमध्ये अस्मिता निर्माण करून सांगितलं, उठा, लढा आणि तुमच्यासाठी स्वराज्य निर्माण करा, सन्मानाने जगा. त्या गोष्टीला फार महत्त्व का आलं? कारण महाराजांनी स्वाभिमान शिकवला. तशा प्रकारे विचारांचा स्वाभिमान दिला तो ज्ञानेश्वर माऊलींनी, संत तुकाराम महाराजांनी. या महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठा जिल्हा म्हणून अग्रगण्य जिल्हा आहे अहमदनगर आणि अहमदनगरमध्ये गोदावरीच्या तटी नेवासा तालुका विखुरलेला आहे आणि त्या नेवासा तालुक्यामध्ये ज्ञानेश्वरांनी नेवासा या गावी पैज खांबावर ज्ञानेश्वरी आणि पसायदान जगाला समर्पित केलेलं आहे. मला त्या संदर्भात थोडंसं बोलत असताना पसायदान म्हणजे नावामध्येच दान आहे. त्यासाठी एक म्हण प्रचलित आहे, स्वतःसाठी जगलास तर संपलास, दुसऱ्यासाठी जगलास तरच जगलास. आता विश्वात्मके देणे येणे वाग्यज्ञे तोषावे, आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञे तोषावे, तोषोनी मज द्यावे पसायदान हे. पहा बरं का, माऊलींनी किती शांत आणि किती अभ्यासपूर्वक जगाला ज्ञान दिलंय. जे खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे, दुरितांचे तिमिर जाओ, विश्व स्वधर्म सूर्य पाहो, जो जे वांछिल तो ते लाहो प्राणी जात. वर्षत सकळ मंडळी, ईश्वर निष्ठांची मांदियाळी, अनवर्त भूमंडळी भेटतू या भूता. चला कल्पतरूचे आरव, चेतना चिंतामणीचे गाव, बोलते जे अर्णव पियुषांचे, चंद्रमे जे लांछन, मार्तंड तेही तापहीन, ते सदा सदाही सर्वाही सदा सज्जन सोयरे होतो. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होऊनी तिही लोकी, भजिजो आदि पुरुखी अखंडित. आणि ग्रंथोपजीविये विशेषी लोकिये, दृष्टादृष्ट विजय होवावेची. एथ म्हणे श्री विश्वेश्वरावो, हा होईल दान पसावो, ए नेवरे ज्ञानदेवो सुखिया झाला.
जगामध्ये पसायदानाने एक वेगळ्या प्रकारची शक्ती आपल्या सर्वांना दिली आणि या शक्तीचं एक वेगळं रूप घेऊन एक व्यक्ती उभी राहिली. त्या व्यक्तीचं नाव आहे त्रिमूर्ती पावन प्रतिष्ठानचे संस्थापक आदरणीय साहेबरावजी घाडगे पाटील. एक व्यक्ती ज्या व्यक्तीने आपलं आयुष्य सुरू केलं आणि आपलं आयुष्य सुरू करत असताना, जगत असताना ज्या व्यक्तीने अनेक भूमिका बजावल्या, राष्ट्रासाठी, देशासाठी, समाजासाठी कार्य करत असताना एक बहुआयामी असं व्यक्तिमत्व घडत गेलं. तेलकुडगाव, तालुका नेवासा या खेड्यात जन्म झालेला, प्राथमिक शिक्षण आपल्याच गावात झालेलं, दररोज हायस्कूलसाठी 7 ते 8 किलोमीटरची ये जाण करणारा, ढोरजळगाव या ठिकाणी श्रीरामाचं नाव प्राप्त झालेल्या विद्यालयातून माध्यमिक शिक्षण पूर्ण केलेलं आणि श्रीरामपूरमध्ये रावबहादूर बोरावके महाविद्यालयातून कर्मवीर भाऊराव पाटलांनी सुरू केलेल्या कमवा आणि शिका या योजनेतून BSc ॲग्रीपर्यंत शिक्षण घेऊन पुढे आयुष्यामध्ये एक चांगल्या प्रकारे अहमदनगर कॉलेजमध्ये अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये त्या काळामध्ये MSc करून आपलं जीवन सुरू केलं. सुरुवातीला श्रीरामपूरमध्ये 11वीमध्ये म्हणजे मेरिटवर आल्यामुळं मेरिटच्या काळात त्या काळात महत्त्व होतं. MSc नंतर शिक्षण संस्था सातारा या ठिकाणून कॉलेजमधून 1978मध्ये प्राध्यापकाची नोकरी सुरू केली. अनेक मोठमोठे शिक्षण संस्थापक आधी प्राध्यापक होते. यामध्ये मला आवर्जून सांगावंसं वाटतं, गणित विषय शिकवणारे अतिशय उच्च कोटीचे प्राध्यापक महर्षी कर्वे उर्फ अण्णा गणित शिकवायचे. फर्ग्युसन महाविद्यालयामध्ये गणित शिकवत असताना आपल्या आया बहिणींसाठी हिंगण्याच्या महाराणावर सुरू करणारे स्त्री शिक्षण संस्था, हिंगणे स्त्री शिक्षण संस्था सुरू करणारे महर्षी कर्वे असतील. त्याच फर्ग्युसन कॉलेजमध्ये काम करणारे आणि आता सिम्बायोसिसचे संस्थापक मुजुमदार सर असतील, COP कॉलेजमध्ये प्राध्यापक म्हणून काम करणारे आमचे विश्वनाथ कराड सर असतील आणि त्याच्याही पलीकडे जाऊन भारतीय विद्यापीठामध्ये नोकरी सुरू करत असताना, प्राध्यापकी करत असताना सिंहगड इन्स्टिट्यूटची स्थापना करणारे आमचे नवले सर असतील. हे अलीकडच्या काळातील महापुरुष आहेत. त्यापैकीच एक व्यक्तिमत्व मला नगर जिल्ह्याच्या मातीतून आणि भूमीतून निर्माण झालेलं व्यक्तिमत्व म्हणजे आदरणीय साहेबरावजी घाडगे पाटील. पहा बरं का, म्हणजे इंजिनिअरिंग सर्व्हिसेसमध्ये ग्रुप ए मध्ये सर्व्हिसमध्ये मिळाली सर्व्हिस, सुरुवातीला प्राध्यापक, नंतर एक कंटोन्मेंट बोर्डाचे मुख्य अधिकारी, भारतीय सैन्यात कॅप्टन मेजर रँकवर मेरठ या ठिकाणी दिल्लीमध्ये जोधपूरमध्ये 5 वर्ष सेवा केली, पण मन रमलं नाही. केंद्रीय सेवेचा राजीनामा देऊन लोणी प्रवरा नगरमध्ये म्हणजे या भारताला खऱ्या अर्थाने सहकाराची दिशा ज्या माणसाने दिली, यांनी घोडीवर बसून मिरची चटणी घेऊन शेतावर बांधावर जाऊन शेतकऱ्याचा आत्मविश्वास निर्माण करून पहिला सहकारी साखर कारखाना ज्या विठ्ठलराव विखे पाटलांनी काढला, त्या विठ्ठलराव विखेंच्या लोणी प्रवरेमध्ये पहा बरं का, म्हणजे पंडित नेहरू त्या कारखान्याच्या उद्घाटनाला आले, ज्या पंडित नेहरूंना नगर जिल्ह्याबद्दल विशेष प्रेम, इंग्रजांनी त्यांना डांबून भुईकोट किल्ल्यात ठेवलं आणि त्या ठिकाणी डिस्कवरी ऑफ इंडियाचा जन्म झाला. पंडित नेहरूंनी 6 वर्षे त्या तुरुंगामध्ये डिस्कवरी ऑफ इंडिया, भारत माझा कसा असेल त्याचं चिंतन केलं. त्यापासून हाकेच्या अंतरावर विठ्ठलरावांनी सहकारी साखर कारखाना काढला. अरे एक अडाणी माणूस आपल्या बांधवांसाठी मिरची चटणी घेऊन गेला बांधावर आणि बांधावर मिरची चटणी खात खात त्यांना सांगितलं, उठा, ऊस लावा, मी कारखाना काढतो, तुम्ही मला पैसे द्या. एक एक रुपया गोळा करून सहकाराचा कारखाना भारतातला पहिला ज्या भूमीत राहिला त्या ठिकाणी घाडगे पाटील साहेब गेले. त्यांनी त्या ठिकाणी नोकरी केली आणि मग नोकरी केल्यानंतर ते वैभव पाहिलं, आपणही असं काहीतरी केलं पाहिजे. पण नियती त्यांना गप बसून देत नव्हती. 85-89 पर्यंत प्रोफेसर आणि विभाग प्रमुख म्हणून तिथे काम केलं, पण मन रमलं नाही. 1989 मध्ये एसटीच्या महामंडळामध्ये ते कामाला लागले. 92 पर्यंत तिथे काम केलं व सातारा मुंबई विभागाचे नियंत्रक म्हणून त्यांनी काम केलं. लोकांशी संपर्क आला, सर्वसामान्य माणसांशी त्यांनी नाळ कधी तुटून दिली नाही. आणि मग मात्र मुंबई महानगरपालिकेमध्ये उपायुक्त म्हणजे सह आयुक्त, सहाय्यक आयुक्तपदी त्यांची नेमणूक झाली. मग साहेब म्हणले आता कुठेतरी थांबलं पाहिजे. घाडगे पाटील 1999 पासून दिल्ली, मुंबई, अहमदनगर या शहरात काम करत होते, पण मन रमत नव्हतं. काय सांगू राणी माझं गाव सुटना, अशी एक भावना मी कविता माध्यंतरी बोललो होतो. आता त्या कवितेचाच भाग पकडून माझ्या मातीसाठी, माझ्या माणसांसाठी, माझ्या नगर जिल्ह्यासाठी मला काहीतरी केलं पाहिजे, ही भूमिका त्यांच्यामध्ये आतमध्ये होती. आणि म्हणून साहेबांनी जिद्दीने, चिकाटीने, कष्टाने, जोमाने त्रिमूर्ती पावन प्रतिष्ठानची स्थापना केली आणि आज त्याचा वटवृक्ष झालेला आहे. ग्रामीण भागामध्ये मुलामुलींमध्ये शिस्त आहे, चिकाटी आहे, जिद्द आहे, नेतृत्व गुण अभ्यासून त्यांनी गुणात्मक कार्य करण्यासाठी एक शिमला, कुलू, मनाली, जोधपूर, मुंबई या शहरांना लाजवेल असं तेलकुडगाव, ढोजळगाव, शेवगाव, नेवासापाटा, घोगरगाव, श्रीरामपूर, धामणगाव. अरे छत्रपती शिवाजी महाराजांची मला या ठिकाणी रम्य स्मरण होत आहे. महाराजांनी जाहिरात दिली नाही चांगली माणसं मिळवायला, हवी तशी माणसं मिळाली पाहिजे तशी घडवली. लोक म्हणतात दिल्ली मुंबईला मोठमोठ्या संस्था आहेत, अरे आमच्या साहेबांनी या गावामध्ये मोठमोठे संकुल उभी केली लोकांच्या सन्मानासाठी आणि सन्मानासाठी, लोकांच्या कल्याणासाठी. याच देही याच जन्मी, म्हणजे आता विश्वात्मके देवे येणे वागेत ने तोषावे तोषोनी मज द्यावे पसाय दान. साहेबांनी जीवनाचा हा गुरुमंत्र स्वीकारला. देवा मला या विश्वाला एक समर्पित करणारं मोठं कार्य करायचंय, ते माझ्या गावात करायचंय. म्हणजे शिक्षणाची गंगा आज वेगवेगळ्या ठिकाणी वाहत गेली, पण म्हणतात ना छत्रपती शिवाजी महाराजांना हवी तशी माणसं मिळत नव्हती, जी माणसं मिळाली ती घेतली आणि पाहिजे तशी घडवली. मोठमोठ्या शहरांमध्ये जागा घेत साहेब बसले नाहीत. जी जी गावं आपली होती त्या गावामध्ये साहेबांनी संकुल उभं केलं आणि महाराष्ट्राच्या नव्हे तर देशाच्या कानाकोपऱ्यातून मुलं आता तिथं शिकायला यायला लागली. काय मोठी परंपरा आहे हो.
ही गोष्ट आता आपल्याला विसरता कामा नये. संकुल म्हणजे काय फक्त इमारती नसतात बाबांनो. संकुल म्हणजे तिथं जीव ओतावा लागतो, झाडं लावावी लागतात. म्हणजे जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो. जे लोक मला त्रास देतील, खडे मारतील, ती घेतली साहेबांनी. जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी वाढो. ते म्हटले नाही, त्यांना दूषणं देत बसले नाही. त्यांनी फेकलेले दगड धोंडे घेतले, त्याचे जमिनीत गाडले आणि त्याच्यावर संकुल उभं करून त्यांचीच लेकरं तिथं शिकवायला लागली. भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे. म्हणजे त्यांना सांगितलं की तुम्हा भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे, तुम्ही माझ्याशी कसंही वागा, मी तुमच्याशी मित्रत्वानेच वागणार. तोंडामध्ये साखर, पायामध्ये भिंगरी, डोक्यावर बर्फ ठेवून आदरणीय साहेब पसाय दानाप्रमाणे झिजले. दुरितांचे तिमिर जाओ, विश्व स्वधर्म सूर्य पाहो. जे दुरित असतील ते जळून जाओ, वाईट गोष्टी जळून जाओ, विश्व स्वधर्म सूर्य पाहो. चांगला धर्मच मला त्यातून फक्त पाहायचा आहे, चांगलं मात्र मी त्यातलं घेईल, वाईट मात्र मी सोडून देईल. जो जे वांछिल तो ते लाहो प्राणी जात. या माझ्या संस्थेमध्ये, संकुलामध्ये येणाऱ्या मुलाला शिक्षण मिळेल, मुलीला स्वप्न मिळेल, वडिलांना समाधान मिळेल, आईला आनंद होईल, माझा बाबा शिकायला गेला. अरे गोर गरिबाची बाई जेव्हा शेतात काम करते आणि तिचा मुलगा जेव्हा मिलिटरीच्या युनिफॉर्ममध्ये तिला सॅल्यूट मारतो ना, तर त्या माऊलीच्या डोळ्यातून पाणी आल्याशिवाय राहत नाही, कारण तिचा बाबा तिने केलेल्या कष्टातून कुठंतरी एका त्रिमूर्तीसारख्या संस्थेत शिकत असतो. हे सांगायला माझ्यासारख्याची गरज नाही. हे स्वप्न साहेबांनी पूर्ण केलं. जो जे वांछिल तो ते लाहो. माझ्याकडे जो माणूस येईल त्याला ते मिळेल, त्याचा मुलगा इंजिनियर होईल, त्याचा मुलगा डॉक्टर होईल, त्याचा मुलगा संस्थापक होईल, त्याचा मुलगा उद्याच्या काळामध्ये या देशासाठी लढेल, या देशासाठी सैनिक होईल. म्हणजे पसायदानाचं खरं अर्थ साहेबांनी जगलेत आणि हे जगलेलं स्वप्न पाहत असताना जो जे वांछिल तो ते लाहो, म्हणजे जो जो पालक आपल्या मुलाबद्दल जो जो विचार करील त्याच्या मुलाला त्या ठिकाणी मिळेल, हे साहेबांनी त्या ठिकाणी सांगितलं. ही गोष्ट किती महत्वाची आहे. वर्षत सकळ मंगळी ईश्वर निष्ठांची मांदयाळी. म्हणजे आजही संस्थेच्या प्रांगणामध्ये त्या ठिकाणी हनुमानाचं मंदिर आहे, दत्ताचं मंदिर आहे. ह्या दत्ताच्या मंदिराला प्राण प्रतिष्ठा करत असताना कदाचित मूर्तीच्या रूपाने ती होईल, पण ब्रह्मा विष्णू आणि महेशाची परंपरा त्यांनी त्याच ठिकाणी घालून दिली. चांगल्या गोष्टींची त्रिसूत्री सांभाळ, दर्जेदार शिक्षण दिलं, मिलिटरीची शिस्त दिली, चांगले शिक्षक दिले आणि म्हणून त्या संस्थेची वाढ होत गेली. आज फार काळ जुनी संस्था नाही. कर्मवीर भाऊराव पाटलांनी कमवा आणि शिका सांगितलं, अण्णांनी घरोघरी जाऊन लोकांना वाढवलं. साहेबांनी त्या ठिकाणी असं संकुल उभं केलं की लोक त्या ठिकाणी येऊन बसायला लागले. चला कल्पतरूचे आरव चेतना चिंतामणीचे गाव. म्हणजे चला कल्पतरू, कल्पतरू म्हणजे एक छोटीशी गोष्ट मला या ठिकाणी सांगायची.
कल्पतरू एक झाड असतं, माणसाचा स्वभाव तसं ते झाड त्याला फळ देतं. एक थकलेला भागलेला माणूस चाललेला असतो, तो एका झाडाखाली बसतो, त्याला वाटतं फार शांत आणि चांगलं थंड पाणी मिळालं तर खरं बरं होईल. आणि मग तो माणसासमोर अगदीच पाण्याचे चांगले बस भरलेले मटके येतात, तो पाणी पितो. तो म्हणतो अरे थोडंसं जेवण मिळालं तर बरं होईल. मग तो जेवायला घेतो, त्याला छान पाची पकवानाचं जेवण येतं, तो जेवण करून म्हणतो अरे आता थोडं झोपायला पलंग मिळाला तर बरं होईल. पलंग येतो, पलंगावर तो झोपतो. आणि मग नंतर तो घाबरतो, तो विचार करतो की हे कशामुळे होतंय. चला कल्पतरूचे आरव चेतना चिंतामणीचे गाव. म्हणजे जसं तुम्ही चिंतामणीला बघणार, तुम्ही जसं त्याच्याबद्दल भजणार आणि ज्याप्रमाणे भजन तुम्ही त्याचं करता त्याप्रमाणे फळं तुम्हाला मिळतात. बोलते जे अर्णव पियुषांचे, म्हणजे जसं तुमचं अर्णव आहे, जशी तुमची आर्त भावना आहे, तसं तुम्हाला फळ मिळत जाईल. हे या ठिकाणी मला सांगायचं. त्रिमूर्तीच्या संकुलामध्ये म्हणजे आज मला उल्लेख करावा असं वाटतो. हे उल्लेख का करायचा आणि कशासाठी करायचा, म्हणजे तेलकुडगाव, त्रिमूर्ती नगर, नेवासा फाटा, श्रीरामपूर, अहमदनगर, शेवगाव, ढोरजळगाव, घोगरगाव आणि धामणगाव. प्रत्येक शब्दामध्ये प्रत्येक गावामध्ये गाव आहे. गाव म्हणजे आपलं गाव, आपल्या गावाचा तो फील, गावाचे ते असणारे अर्णव आणि गावाचे तो एक वेगळ्या प्रकारचा असणारा भाव. म्हणजे ज्ञानेश्वर माऊलींनी जगामध्ये आज आळंदीला त्यांनी समाधी घेतली, जगात पसायदान गायलं जातंय, पण लिहिलंय कुठं? नेवाशामध्ये. आणि त्याच नेवाशाच्या भूमीमध्ये त्रिमूर्तीचा आज संकुल वाहतंय. महाराष्ट्रातील तमाम मला सर्व जिल्ह्यातल्या लोकांना आव्हान करायचं आहे, तुम्ही आता तुमच्या पाल्यांना घडवायची वेळ आलेली आहे. एक वटवृक्ष 25 वर्ष तेव्हा त्या ठिकाणी उभा आहे, 750 वर्ष झाली ज्ञानेश्वरांचं पसायदान आणि ज्ञानेश्वरी जगाने स्वीकारलेली आहे. बाबांनो, आता तुम्हाला त्रिमूर्तीसाठी यावं लागेल. त्रिमूर्तीच्या संकुलामध्ये तुमच्या मुलांना शिकवावं लागेल, मुलांना शिस्त द्यावी लागेल, मुलांना घडवावं लागेल. ताऊन सुलाखून निघाल्याशिवाय लोखंडाचं कणखर पोलाद होत नाही. तशा प्रकारे आता तुम्हाला जपून आणि अतिशय कणखर बाण्याने मुलांना त्या 7ही संकुलामध्ये 8ही संकुलामध्ये तुम्हाला शिकवावं लागेल. कारण हा माऊलींचा प्रसाद आहे, हा पसाय दानाचं योगदान आहे. चंद्रमेजे लांछन मार्तंड ते तापहीन, ते सर्वाही सदा सज्जन सोयरे भेतू. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होणी तिही लोकी. पहा बर का, ब्रह्मा विष्णू महेश निर्माता पालन करता संहार करता. तसं त्रिमूर्ती या ठिकाणी या, शिस्त अंगी बाळगा, मेहनत करा, जीवनामध्ये सचोटीने जगा, उज्ज्वल भविष्य आहे. सांगायची गरज नाही.
आज NDA सारख्या ठिकाणी, नॅशनल डिफेन्स अकॅडमी सारख्या ठिकाणी मुलं सिलेक्ट होत आहेत, मुलं स्वतःच्या पायावर उभी राहत आहेत. कर्मवीर भाऊराव पाटलांच्या, साने गुरुजींच्या स्वप्नातले वसतिगृह त्या ठिकाणी चालवली जात आहेत. त्या ठिकाणी मुलांना सर्व सेल्फ डिसिप्लिनचे धडे दिले जात आहेत, कारण ते धडे दिले जात आहेत त्यांच्या कल्याणासाठी, त्यांच्या विकासासाठी, त्यांच्या जडणघडणीसाठी. आणि त्या ठिकाणी मी तुम्हाला आवर्जून सांगतो, सिगमंड फ्राईडनी सांगितलेलं आहे, 6 वर्षापर्यंत मुलाची सगळी प्रगती होते आणि 6 ते 12 मध्ये त्याची 6 वर्षापासून 12 वर्षापर्यंत त्याची घट्ट प्रगती होते. म्हणजे त्रिमूर्तीच्या 5वीला आलेला संकुलामधला मुलगा 10वीपर्यंत परिपक्व झाल्याशिवाय राहत नाही आणि आयुष्याची जडणघडण त्याची मजबूत असल्याशिवाय राहत नाही. भजी जो आदिपुरुखी अखंडित, जो तू भजणार आहे तो आदिपुरुष अखंडित राहणार आहे, त्याला कधी खंड पडणार नाही, हे मी या ठिकाणी सांगतो. आणि ग्रंथोपजीवीये विशेष लोकीये, आणि ग्रंथोपजीवीये सुसज्ज असं ग्रंथालय या ठिकाणी त्रिमूर्तीने दिलेलं आहे. वाचलं पाहिजे, वाचाल तर वाचाल, ज्ञान घ्या, ज्ञान आत्मसात करा, जे इनपुट द्याल तेच आउटपुट येणार आहे. चांगलं शिक्षण घ्या, चांगलं ज्ञान घ्या, चांगलं मशागत करा, शरीराची मशागत करा, कसरत करा, जीवन उज्ज्वल आहे. परिपूर्ण असं जीवन जगायचं असेल तर पसायदानाचा अर्थ आता त्रिमूर्तीला गेला पाहिजे. त्रिमूर्तीच्या संकुलामध्ये आला पाहिजे मुलगा, त्याने शिक्षण घेतलं पाहिजे आणि मग स्वतःचं आयुष्य घडवलं पाहिजे. दृष्टा दृष्ट विजय होवावेची, जशास तसं ठोशास ठोसा. मला या ठिकाणी सांगायचंय, जर तुम्ही नम्रतेने सांगत नसाल तर तुम्हाला मग कठोर भाषेत सांगावं लागेल. आणि येथे म्हणे विश्वेश्वरावो हा ओईल दान पसावो, येणे वरे ज्ञानदेव सुखिया झाला. माऊलींना सुखी करायचंय तर कसं करायचंय हो? तुमच्या देहाचं नरका नारायण बन जाएगा. याच जगामध्ये कोणीतरी जन्माला येतो, कोणीतरी बुद्ध बनतो, कोणी महावीर बनतो, कोणी काहीच बनत नाही. दुसरी गोष्ट सांगायची झाली तर एकाच शहरामध्ये, एकाच अमेरिकेमध्ये एक ओबामा बनतो आणि एक ओसामा बनतो. ओबामा ज्या जगामध्ये पहिल्यांदा ब्लॅक एक माणूस अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष होतो, महासत्तेचा सन्मान करतो आणि ओसामासारखा विचित्र माणूस त्या ठिकाणी अपघात घडवतो. म्हणजे कशा प्रकारे तुमची जडणघडण होते त्यावर तुमचे विचार अवलंबून असतात. ही विचारांची ठेवण आता विसरून चालणार आहे का बाबांनो? मला या ठिकाणी आवर्जून तुम्हाला सांगायचंय, शिक्षण काय आहे? शिक्षण वाघिणीचं दूध आहे. शिक्षण काय आहे? जीवनाचा संहार आहे. शिक्षण काय आहे? जीवनामध्ये घडण्यासाठी एक परिपक्वतेने पुढे जाण्याची इच्छा आहे. जीवनाचा या ठिकाणी तुम्हाला खऱ्या अर्थाने शिक्षणाने माणसं घडवायची क्षमता निर्माण केली पाहिजे. शिक्षणामध्ये माणसाने बदल केला पाहिजे आणि हा बदल जर तुम्हाला घडवायचा असेल तर तुम्हाला मला आता एकत्र आलं पाहिजे. मला आवर्जून या ठिकाणी 5 महत्त्वाचे मुद्दे सांगायचे आणि थांबायचे. शिक्षणाची गंगा गोरगरिबांच्या खेड्यापाड्यांमध्ये गेली पाहिजे, मोकळ्या हवेत गेली पाहिजे, म्हणून त्रिमूर्तीची स्थापना झाली. त्या त्रिमूर्तीला 25 वर्ष पूर्ण झाली. त्या त्रिमूर्तीचा कळस आता आपल्याला करायचा आहे. पाया मजबूत आहे. विद्यार्थ्यांना मला महाराष्ट्राच्या सर्व महाराष्ट्रातील जिल्ह्यांना आणि सर्व शिक्षकांना, विद्यार्थ्यांना आव्हान करायचंय, चला एक ठरवा आता, स्वतःचं आयुष्य घडवण्यासाठी आणि स्वतःचं उज्ज्वल भविष्य करण्यासाठी ज्या ठिकाणी पवित्र भूमीमध्ये माऊलींनी पसायदान लिहिलं, ज्ञानेश्वरी जगाला दिली, त्या भूमीत जा. तिथेच शाळेमध्ये नम्रतेने सहभागी व्हा, घडा तिथे स्वतःचं आयुष्य उज्ज्वल बनवा. आणि मग एकदा परिपूर्ण माणूस जर तयार झाला तर तुम्हाला कशाचीही भीती वाटणार नाही. कारण एक गोष्ट मला सांगायची, ज्ञान हे आत्मसात करावं लागतं, ते नम्र होऊन शिकावं लागतं आणि तिथून पुढे माणसाने घडावं लागतं. काय नाही त्या ठिकाणी. अरे प्रशस्त असं एक तलाव, तलावाच्या कडेला 20-20 एकरामधली प्रशस्त अशी क्रीडांगणे, त्या ठिकाणी रायफल शूटिंग आहे, घोडेस्वारी आहे, स्विमिंग आहे, वेगवेगळ्या प्रकारचं दिलं जाणारं शारीरिक कसरतीचं कौशल्य आहे आणि कौशल्यामधून दिलं जाणारं ज्ञान आहे. ज्ञानामधून तावून सुलाखून प्रवरेच्या संगमावर घडलेला विद्यार्थी जगामध्ये कुठेही गेला तर तो चमकणार आहे. कारण त्या संस्थेचं वैशिष्ट्य आहे, तिथं एक सर्वसामान्य माणसासाठी एका माणसाने आयुष्य झिजून उभं केलेलं एक माळरानावरचं ते खडक्यावरचं असं एक मोठं घनदाट असं जंगल झालेलं आहे. आणि त्या जंगलामध्ये आता वेळ आलेली आहे तुम्हाला जायची. तुम्हाला तुमच्या विचारांची बॅटरी घेऊन तिथं घेऊन शिक्षण घेतलं पाहिजे. त्या शिक्षणाला आधुनिकतेची जोड दिली पाहिजे. परिपूर्ण होऊन जिंकाल आणि शिकालही बाबांनो, पण परिपूर्ण होऊन शिका. कारण मला एक गोष्ट तुम्हाला अभिमानाने सांगायची, शहरातला मुलगा कदाचित कॉम्प्युटर चालवेल, पण त्याला आऊत हाकता आलं पाहिजे, नांगर हाकता आला पाहिजे, ट्रॅक्टर चालवता आला पाहिजे, कुस्ती खेळता आली पाहिजे, कबड्डी खेळता आली पाहिजे. जर कोणी डोळ्यात डोळे घातलं तर डोळ्यात डोळे घालून त्याला उत्तर देता आलं पाहिजे. आणि म्हणून तुकाराम महाराजांचा अभंग मला आठवतो, नाठाळाच्या माथी मारी काठी. इतर शाळेतला विद्यार्थी कॉम्प्युटर चालवेल पण त्याला 2 तास बसता येणार नाही. माझा मुलगा कॉम्प्युटर चालवेल, त्या ठिकाणचा विद्यार्थी कॉम्प्युटर चालवेल पण बैलगाडी पण हाकेल, आणि त्या ठिकाणचा विद्यार्थी कणखरपणाने नांगर पण धरील, शरीराने मनाने आणि बुद्धीने तो कणखर असेल, कारण तिथे माऊलींनी पसायदान लिहिलेलं आहे. कारण त्या ठिकाणी पवित्र भूमी आहे, त्या भूमीमध्ये तुम्हाला ज्ञान मिळाल्याशिवाय राहणार नाही आणि नॉलेज बरोबर तुम्हाला समज आल्याशिवाय राहणार नाही. जीवनाची समज घ्यायची असेल तर त्रिमूर्तीशिवाय पर्याय नाही. मला अखंड भारतातल्या विद्यार्थ्यांना सांगायचंय, अत्याधुनिक पद्धतीने वसतिगृह त्या ठिकाणी आहे. वसतिगृहामध्ये एक आपलेपणा येतो, त्यामध्ये कसं जगायचं ते कळतं, कसं वागायचं ते कळतं. कुटुंबापासून लांब गेल्यानंतर पंखापासून, म्हणजे म्हणतात ना, आईवडिलांच्या उभेपासून बाजूला गेल्यानंतर त्यांच्या पंखाची ऊब जाणवते. एखाद्याने घरा असल्यावर घरच्या आईवडिलांची किंमत कळत नाही, पण संस्थेत गेल्यावर वसतिगृहात राहिल्यावर आईवडिलांच्या पंखाची ऊब कळते. मुलगा अतिशय नतमस्तक होऊन विचार करायला लागतो. आणि म्हणून बहिणाबाईची कविता मला आठवली, महापुरे झाडे जाती तेथे लव्हाळे वाचती. अरे आपण ताठरपणाने न राहता नम्रतेने राहिलं पाहिजे. हे त्रिमूर्तीमध्ये शिकवलं जातं. त्रिमूर्तीमध्ये अजून काय काय शिकवलं जातं? अरे एक एक गोष्ट सांगायला कमी पडेल, पण बाबांनो एक गोष्ट आज मी शेवटच्या क्षणात सांगतो आणि थांबतो. मला सर्वांना आव्हान करायचंय, छडी लागे छम छम, विद्या येई घम घम. आजही शहरामध्ये पालक मुलांना बोलल्यानंतर जातात शाळेमध्ये, शिक्षकांना ओरडतात. मला ओरडायची गरज नाही, समोपचाराने प्रेमाने आम्ही शिकवतो. पण एखाद्या विद्यार्थ्याला जर पोहायला शिकायचं असेल तर पाण्यात उडी मारावी लागते बाबांनो. कणखर बाण्याने बाहेर गेल्याशिवाय शिक्षण घेता येत नाही. वेडे होते का? वेडे होते अरविंदो? श्री अरविंदांचे वडील 7व्या वर्षी अरविंदांना इंग्लंडमध्ये शिकायला पाठवलं का तर माझा बाबा इंग्लंडमध्ये जाऊन शिकेल, आणि त्या ठिकाणी त्यांनी ज्ञान आत्मसात केलं, एवढे ज्ञानी झाले. अरे 7व्या वर्षी इंग्लंडला पाठवलं, तुम्ही आत का नाही बरं 8व्या 9व्या वर्षी मुलाला वसतिगृहाला ठेवू शकत? ठेवा. कुटुंब विभक्त होत चाललेले आहेत. नवरा बायको आणि दोन मुलांमध्ये कुटुंबाला मुलांना शिक्षण मिळत नाही, त्या चांगल्या ठिकाणची संगत मिळत नाही. जया जैसी संगत तया तैसी घडण. मिलिटरीचं शिक्षण आजही एक नंबरचं शिक्षण मानलं जातं, कारण जय जवान जय किसानचा नारा उगाच लालबहादूर शास्त्रींनी दिला नव्हता. महात्मा गांधी म्हणले होते खेड्यांकडे चला, त्यांनी सुद्धा एक आश्रम पद्धती सुरू केली आणि हा थोडक्यात आधुनिक आश्रमच आहे. बाबांनो, त्रिमूर्तीची संस्था आणि त्याबद्दल बोलायला मी पामर आहे, पण एक गोष्ट आज तुम्हाला नम्रतेने सांगू इच्छितो. अतिशय चांगल्या पद्धतीने जर तुम्हाला जीवन जगायचं असेल, यशस्वी नागरिक बनवायचे असतील ना, तर तुम्हाला आज त्रिमूर्तीकडे शिवाय पर्याय नाही. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 15 ते 20 हजार मुलं एकाच वेळेस वसतिगृहामध्ये राहतील एवढी सुसज्ज आणि अतिशय चांगली योजना या ठिकाणी आहे. जेवण उत्तम आहे, सर्व सात्विक आहार दिला जातो, मुलांना आपल्या आईवडिलाच्या छत्रछायेखाली शिकवलं जातं, घडवलं जातं, शिक्षकांचं विशेष लक्ष असतं, चांगल्या प्रकारचे शिक्षक त्या ठिकाणी ज्ञान देण्याचं काम करतात. आणि म्हणून मला आता शेवटी सांगायचंय की माझ्या कोल्हापूरच्या मातीतला रांगडा कुस्तीगीर, कोकणातला कणखर बाण्याचा पण मिश्किल विद्यार्थी, विदर्भातल्या माळरानामध्ये ताऊन सुलोखून निघालेला माझा मुलगा, नागपूरच्या भूमीमध्ये माझी बहीण ज्या ठिकाणी शिकली, वाढली, घडली, गोंदियापासून तर ब्रह्मपुरीपर्यंत आणि गडचिरोलीपासून तर चंद्रपूरपर्यंतचा माझा तिकडचा विद्यार्थी, उत्तर महाराष्ट्रातला मुंबईचा माझ्या या बजबजलेल्या शहरांमधला आणि घुसमट होणारा माझा विद्यार्थी मोकळ्या हवेत जाऊन जर शिकला ना तर माळरानावर स्वतःचं आयुष्य फुलवल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून जाता जाता एक सांगतो, खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला, पैसे नको सर जरा एकटेपणा वाटला, मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा. विद्यार्थ्यांनो, तुमचा कणा मोडून देऊ नका. पाठीवर लढ म्हणण्यासाठी त्रिमूर्ती आणि साहेबराव घाडगे पाटील तुमच्या पाठीशी उभे आहेत. तेवढं लढ म्हणणारा शब्द अंगात घ्या, बिंबू आणि स्वतःचं आयुष्य उभं करा. एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.